नमस्कार मित्रांनो, बघा SBI खातेधारकांना सर्वात मोठी गुड न्यूज. बघा, तुम्ही जर SBI खातं काढलं असेल, बघा स्टेट बँक म्हणजे की SBI खातं असंही म्हणतात बघा बरेच जण. बघा, तुम्ही जर हे खातं काढलं असेल तर तुम्हाला आता एक सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, प्रत्येक लाभार्थ्यांना आता 50,000 रुपये मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा, तुम्ही जर SBI खातं काढलं असेल तर तुम्हाला 50,000 रुपये मिळणार. बघा, आणि कशा प्रकारे कोणत्या लाभार्थ्यांना, कोणत्या नागरिकांना किती पैसे मिळणार आणि कशा प्रकारे तेही मोफत, तर बघा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर बघा, आणि हे व्हिडिओ आपल्या शेअर करायला विसरू नका. बघा, इतरांनाही फायदा मिळाला पाहिजे तर त्यांनाही लवकरात लवकर शेअर करा. तर बघा SBI खातेधारकांनो, बघा आता ग्राहकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा, आता SBI आता नागरिकांना 50,000 रुपये देण्याचं आहे. कशा प्रकारे आता ग्राहकांना 50,000 रुपये मिळणार, त्यासाठी आता काय करावं लागेल तुम्हाला. बघा, देशातील सर्वात विश्वसनीय बँक म्हणजे की SBI bank सर्वजण आपल्या अकाउंटामध्ये पैसे ठेवतात. बघा आता, कारण की बघा आता सर्वजण सुरक्षित व्यवहार असतात आणि त्या बँकेला कोणत्याही नागरिकांना 50 रुपये मिळणार आहे. ते बघा कशा प्रकारे आपल्याला मिळतील हेच आपल्या पाहायचं आहे. तर बघा, संपूर्ण विश्वसनीय माहिती बघूया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या सर्व युगात आता स्वतःचा व्यवसाय सुरू करणे हे अनेकांना स्वप्न असते, परंतु आता अनेक भांडवलच्याही करमुक्तीमुळे स्वप्न पूर्ण होत नाही. बघा, अशा परिस्थितीत आता भारत सरकारने प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना सुरू केली आहे. बघा, आता या वरदान ठरली आहे. आता याच्यातनी स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI bank आपण म्हणले जातो. बघा, या देशातील सर्व मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील आता बँकमार्फत आता राबवली जाणार आहे ही योजना. लघुयोग आणि स्वयंरोजगार वाढी संपूर्ण हातभार लावण्यात आहे. आता बघा, प्रत्येक लाभार्थ्यांना प्रधानमंत्री योजना म्हणजेच की SBI खाते योजना ही अशी काढण्यात आली. तर बघा, या भारतीय सरकारने एक महत्त्वाची योजना काढण्यात आली, ज्याचा मुख्य उद्देश म्हणजे की बघा कॉम्प्युटर लघु विश्वास क्षेत्राला विद्युतीय सहायता पुरवणे आणि मदत करणे सगळ्यांना. बघा, यांच्या अंतर्गत भारताला छोट्या युगातनी 10 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. बघा, आता प्रमोद पाटील यांच्या मते मुद्रा लोन योजना ही केवळ आर्थिक समावेशन नाही तर भारताच्या सर्वस्व मूलभूत आरक्षण बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण योजना आली आहे. बघा, लघु योद्धा ही रोजगार आता मराठीत मोठे सावधान ठरणार आहे आणि आता त्यांना पुरवठीत वाटवान मिळणार आहे. देशातील आर्थिक प्रगती ही होणार आहे आणि प्रत्येक लाभार्थ्यांना बघा आता SBI मुद्रा लोन योजनेचे वैशिष्ट्य फायदे बघा. SBI बँकेनं आता प्रधानमंत्री मुद्रा लोन योजनेला आपल्याला विशेष अनुभूती होणार आहे. बघा, अधिक आकर्षक देणार आहे आणि सुलभ होणार आहे आणि याच्या योजनामध्ये प्रमुख खालीलप्रमाणे आहे. बघा, आता तुम्हाला कर्ज सुविधा. बघा, SBI मुद्राने जर योजनेचा सर्वात आकर्षक गोष्टी आहे म्हणजेच की 50,000 रुपयापर्यंत कर्ज कोणतीही मालमत्ता गाव घनाला पोटू तुम्हाला मोफत पोटू शकतो. बघा, 50,000 तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे व्याज लागणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारे होणार नाही. आणि या व्यवसायामध्ये बघा आता लाभार्थ्यांना एक निवडही करणार जाणार आहे. बघा, एक लाभार्थी जर निवडून आला तर त्यांना उत्तम कल्पना म्हणून त्यांना बँकिंग व्यवस्था करून 50,000 रुपये देण्याचा असा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, तुम्हाला आता ही लवकरात लवकर तुम्हाला भेटणं शकणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तेही करून जा आणि या योजनेचा लवकरात लवकर फायदा बघा. बघा, SBI मुद्रातनी ही चालू झाली आहे योजना, तर तुम्ही ही योजना सहभागी होऊ शकता आणि तुम्ही पैसे कर्ज मुक्त घेऊ शकता आणि तुम्हाला व्याजही लागणार नाही आणि या योजनेत तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.